नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या शिक्षण क्षेत्रात मुलामुलींसाठी सर्वच बऱ्याच संधी उपलब्ध आहेत. पालकांनी आपल्या मुलांची शैक्षणिक ओढ जाणून त्या शिक्षणासाठी प्रेरित करावं, तर आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर त्यांच्यातील सुप्त कलागुणांच्या प्रदर्शनासाठी प्रयत्नशील राहावं. यामुळे भविष्यात आपल्यातील एक थोर कलाकार घडेल. यासाठी शाळेतील स्नेहसंमेलन एक व्यासपीठ आहे. तर मुलांनी परीक्षेसाठी 2 महिने मोबाईल आणि दूरदर्शनपासून अलिप्त राहून आपलं यश साध्य करावं, असं मत कुसुमावती मिरजी कला वाणिज्य महाविद्यालयाचे अध्यक्ष इंद्रजित पाटील यांनी व्यक्त केलं. ते बेडकिहाळ इथं लठ्ठे शिक्षण संस्थेच्या कन्नड इंग्रजी माध्यम प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या 2023-24 या वर्षातील स्फूर्ती या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी कन्नड इंग्रजी माध्यम प्राथमिक माध्यमिक शाळेचे अध्यक्ष नाभिराज खोत उपस्थित होते. जयकुमार खोत, डॉक्टर विपुल सदलगे, BS संयुक्त पदवीपूर्व कॉलेजचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत, अभय खोत, तात्यासाहेब चौगुले, सुनील नारे, प्रशांत पाटील, सचिन खोत, अशोक पाटील, दर्शन खोत, पद्माकर पाटील, विपुल समगे, MB Patil, प्राचार्य MS कट्टी, उपप्राचार्य MB Janwade, मुख्याध्यापक BS Savgave यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या प्रार्थना आणि स्वागत गीतानं झाली. सरस्वती फोटोपूजन जयकुमार खोत, इंद्रजित पाटील, नाभिराज खोत यांच्या हस्ते करण्यात आले. तर दीपप्रज्वलन अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत कुंथल वडियार यांनी केले. यावेळी अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर नमोकार नाममंत्रानं स्फूर्ती या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. कन्नड इंग्रजी माध्यमिक प्राथमिक शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या वतीनं बहारदार नृत्यगीतांचा कार्यक्रम उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. विशेष म्हणजे लाईट स्क्रीन इफेक्ट्स लक्षवेधी ठरले. यावेळी मुलामुलींनी कन्नड, हिंदी, मराठी, इंग्रजी इत्यादी गीत नृत्य सादर केले. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी नेपथ्य आणि वेशभूषा, गीतांच्या दिग्दर्शनासाठी सचिन मागती यांच्यासह शिक्षक शिक्षिका यांचं विशेष सहकार्य लाभलं. सुमारे 5 तासांच्या वर हा विशेष कार्यक्रम चालला. या कार्यक्रमाप्रसंगी BS संयुक्त पदवीपूर्व हायस्कूल कन्नड इंग्रजी शाळेचे संचालक, देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे संचालक मंडळाचे सदस्य, बेडकिहाळ, शमनेवाडी, शिरगाव, शिरगाववाडी, शिरदवाड, गळतगा यांसह परिसरातील गावातून पालक नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षिका सौ JH Mariguddi यांनी केलं, तर शिक्षिका KD Patil यांनी आभार मानले.
ಒಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಎಲ್ಲಿ ಏನ್ ಠರಾವ್ ಮಾಡಿದ್ರಂದ್ರೆ, ಸಾಯಂಕಾಲ 6 ಗಂಟೆಯಿಂದ 8 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಯಾವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ಆಗಲಿ ಟಿವಿ ಆಗಲಿ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು, ಹುಡುಗರಿಗೆ ಅಭ್ಯಾಸವನ್ನು ಆ ಟೈಮ್ದಾಗ ತಗೋಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯಲ್ಲಿ ಠರಾವ್ ಮಾಡಿದಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾನು ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೀನಿ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಠರಾವ್ ಮಾಡಲಿ ಮಾಡದಿರಲಿ ಎಲ್ಲ ಪಾಲಕರು ಶಿಕ್ಷಣ ಕಡೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು ಸಲುವಾಗಿ ಈ ಯಾವ ಪಂಚಾಯಿತಿಯವರು ಒಬ್ರು ಮಾಡಿದಾರ ಅದನ್ನ ತಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಂತ ಆತುರಕ್ಕಿದ್ರಿ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಮಯ ತಗೊಂಡ ನನ್ನ ಎರಡು ಶಬ್ದವನ್ನು ಮುಗಿಸಿ, ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.